आजच्या जात्यावरच्या ओवीमधून मनाची हौस बाजाराच्या वाटेने जाता जाता पतीला सांगत आहे. पाहूया ती काय म्हणते. मनीची हौस ग सांगन बाजाराच्या वाट, काळी चंद्रकळा त्याला फुलाचं ग काठ. मनीची ग हौस सांगन फिरतीच्या राजाला, काळी चंद्रकळा घेई बाळंतपणाला. खूप दिवस तिच्या मनात घोळणारा हा विषय वेळ मिळताच बाजाराला जात असताना ती आपल्या पतीला काळी चंद्रकळा घेण्याची हौस सांगते आणि मोठ्या सूचकतेने ती बाळंतपणामध्ये माझी ही हौस पुरवावी अशी मनातील इच्छा आपल्या पतीकडे व्यक्त करताना या जात्यावरच्या ओवीमधून दिसते आहे. या जात्यावरच्या ओवीमधून बदलत्या काळाचं देखील दर्शन होताना आपल्याला दिसतं. एक कालावधी असा होता की पतीसमोर पत्नीला उभं राहणं अथवा बोलणं हे शक्यच होत नसे, कारण घरातील मान मोठ्यांचा मान मरातब राखून नम्रतेने आणि आदराने राहावं लागत असे. त्यानंतरचा थोडासा पुढचा कालावधी या ओवीमधून दिसतो की कमीत कमी एकमेकांबरोबर बाजाराला जाणं किंवा आपल्या मनातील हौस पतीजवळ व्यक्त करणं, भले ती चार चौघात नसे नाका, परंतु दोघांमध्ये देखील या हौसेची चर्चा होणं हे बदलत्या काळाचं समयसूचकतेचं तत्त्व या जात्यावरच्या ओवीमधून आपल्याला दिसतं.